नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आता सध्या श्रावण सुरू झाला आहे, त्यामुळे सणवार सुरू झालेत, तर आपण सतत आता काहीतरी गोड बनवत राहणार नैवेद्यासाठी किंवा काही प्रसंगांसाठी. तर इथे आज आपण ओल्या नारळाचे रवा आणि ओलं नारळ याचे लाडू बघतोय. तर ते अगदी परफेक्ट मापाचे मी बनवते आहे, त्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ मुद्दाम तुमच्यासाठी आणला आहे. तर इथे आपण हे मशीन ठेवलं आहे, त्याच्यावरती हा आपला रेग्युलर कप आहे, जसे मेजरमेंटचे कप मिळतात त्याच्यातलाच हा कप आहे. तर त्यामध्ये आपण आता हा रवा घालूया, म्हणजे तुम्हाला ग्रॅममध्ये पण कळेल किती आपण घेतले. हे बघा, आपलं ह्याचं वजन एकशे त्र्याहत्तर झालं आहे. असे आपण दोन कप घेणार आहोत. आता तुम्ही, मी मुद्दाम ग्रॅमचं माप देते म्हणून आपण या पद्धतीने करतोय. तर आता हा आपण काढून घेऊ. म्हणजे बघा एकशे सत्तर ग्रॅम भरलं एका कपाचं माप. म्हणजे आपण टोटल किती रवा घेतला, तीनशे चाळीस, साडेतीनशे ग्रॅम घेऊ शकता तुम्ही, म्हणजे दोन कप झाले आपले हे. आणि आपण त्यासाठी घेतोय एक कप ओला नारळ. तुम्ही एक कपापेक्षा तुम्हाला जर नारळ जास्त आवडत असेल तर थोडा जास्त घातला तरी चालेल. आता हा माझ्याकडे एवढा थोडा उरतोय तर मी हा सगळाच टाकून देणार आहे. पण माप सांगताना सांगते की दोन जर माप आपलं रवा असेल, बारीक रवा, तर एक माप आपलं ओलं नारळ. इथे आपण एक कप तूप घेणार आहोत. थोडं कमी पडलंय, मी परत टाकते. व एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आपलं तूप आहे, म्हणजे एक वाटी तूप. भांड्याचं वजन पन्नास ग्रॅम आहे म्हणून मी दोनशे चोवीसमधून मायनस केले पन्नास, तर एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आपलं तूप झालं. इथे आपल्याला दोन वाट्या रवा, एक वाटी ओला नारळ आणि आपण इथे दीड कप आपण साखर घेणार आहोत, म्हणजे दीड वाटी साखर. तर ही मी घालून घेते याच्यामध्ये, हे आपल्याला ग्रॅमचं वजन समजेल. हे आपलं एक कप झालं आहे, म्हणजे दोनशे वीस ग्रॅम.
आणि हे आपलं अर्धा, याचं झालं एकशे सोळा, म्हणजे तीनशे छत्तीस ते तीनशे चाळीस ग्रॅम आपण साखर घेतोय. आता आपण जेवढी साखर घेतली ना त्याच्या अर्ध आपल्याला पाणी घ्यायचंय पाकासाठी. इथे आपण कढई ठेवली आहे. कढई रवा भाजताना जाड बुडाचीच घ्यायची. तुमच्याकडे जर एखादा पॅन असेल, नॉनस्टिक पॅन, त्यामध्ये पण तुम्ही भाजू शकता. तर माझं ही ॲल्युमिनियमची आहे, पण मी फक्त भाजण्यापुरतंच वापरते कुठलीही गोष्ट भाजायला. तर चांगलं बूड त्याचं जाड आहे. तर आपण आता हे कढईमध्ये घालूया रवा आणि अगदी आपल्याला मंद ह्याच्यावर, मंद गॅसवरती म्हणजे मीडियम, स्लो टू मीडियमवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. घाई करायची नाही, कारण तुम्ही रवा जेवढा छान भाजला जाईल तेवढा आपला लाडू एकदम चांगला होईल. कारण काही गोष्टी अशा असतात की त्याला घाई चालतच नाही, ते त्याच्या गतीनेच होतं. म्हणून रवा एकदम आपल्याला मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचा आहे. अजून मी तूप टाकलेलं नाही आहे, थोडा आपण त्याला शेकू देऊ आणि मग तूप घालूया. तर रवा आपला थोडा शेकला गेला आहे छान, तर आपण त्यामध्ये घालूया तूप. आपल्याला थोडं थोडं करून तूप घालायचंय, एकाच वेळेला जास्त नाही घालायचंय. तुम्ही या पद्धतीने लाडू लाडू करून बघा, तुमचे लाडू अजिबात फसणार नाही याची फुल गॅरंटी. कारण पाक करायचं म्हटलं का खूप जणांना भीती वाटते, पण मी याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टिप्स सांगणार आहे, कसा पाक करायचा, कशा पद्धतीने कुठे थांबायचं, पाक थांबवायचा, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आपल्याला थोडं थोडं तूप घालून हा रवा एकदम मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. इथं आपला रव्याला एकदम मंद सुगंध यायला लागलाय. बघा कलर बदललाय आपला रव्याचा. एकदम पांढरा पण नाही ठेवायचा, नाहीतर तो कचकच लागतो आणि लाडू बरोबर लागत नाही. आता आपण परत थोडंसं तूप घालूया.
तूप ना असं दोन तीनदा साधारण घालायचं, मध्ये मध्ये थोडं भाजलं का मग थोडं तूप घाला, एकाच वेळेला घालू नका. बघा कलर इतका सुंदर येणार आहे लाडवाला, मस्त कलर येणार आहे, छान भाजलं जातं. गॅस एकदम आपण मीडियमवर ठेवलेला आहे, अजिबात त्याला मोठा करायचा नाही, कारण जितका रवा छान भाजला जाईल तेवढे ला-, लाडू एकदम खुसखुशीत आणि एकदम रुचकर लागतात, चविष्ट. पांढरा ठेवतात खूप जण रवा, लाडू दिसायला छान दिसतो पण तो टिकत पण नाही आणि चव पण त्याची बरोबर लागत नाही, म्हणून रवा एकदम छान खमंग भाजून घ्यायचा. कारण नारळ आपण काही एवढा भाजणार नाही आहोत, फक्त त्याचा ओलसरपणा आणि, अ, हे, हे जाण्यासाठी म्हणून आपण नारळ थोडा याच्याबरोबर भाजणार, पण मेन म्हणजे रवा आपल्याला खूप छान भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते की आपण पहिला घेतलेला रवा कसा होता आणि आता आपल्याला भाजून आपल्या रव्याचा कलर कसा आला. इथे आपला रवा खूप सुंदर भाजला गेला आहे. आपण उरलेलं तूप टाकून दिले त्याच्यामध्ये. एकदा दोन मिनटं परतू, छान सुगंध सुटलाय रव्याचा. आता आपण घालूया हे आपलं एक वाटी जे नारळ होतं ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा रवा एवढा छान फुलतो त्याच्यामुळे हलका होणार लाडू एकदम. साधारण एवढा रवा भाजायला मला वीस मिनिटं लागले, सतरा ते वीस मिनिटं. एकदम मी सिमवरती ठेवूनच भाजला, त्यामुळे बघा रवा एकदम कसा सल सळसळीत झालाय, मस्त भाजला गेला. आता आपण खोबरं पण टाकलंय त्याच्यामध्ये.
आता आपण गॅस बंद करूया आणि पाक करायला घेऊ. हे बाजूला उतरून ठेवते. तुम्हाला एकदा सवय झाली की इकडे लाडू भाजता भाजता तुम्ही पाक करायला ठेवला तरी चालेल. आता आपल्याला दाखवायचं होतं म्हणून आपण हे करून घेतल्यानंतर पाक करतोय. आता गॅस बंद करून बाजूच्या गॅसवरती ठेवते. कढई ठेवूया. यामध्ये घालूया हे दीड वाटी दीड भांड साखर आणि एक भांड आपण पाणी घालणार आहोत. आपण गॅस चालू करू. हे बघा, आपण इथे घेतला होता हा साधा रवा भाजायच्या आधी आणि भाजून घेतल्यानंतर हा असा होतो. म्हणजे इथपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. याच्यामध्ये आपण नारळ पण टाकलेला आहे, त्यामुळे हा कलर येईपर्यंत साधारण आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. पाण्याला आपली उकळी आली, साखर विरघळती आहे. थोडा मी मीडियम टू हायमध्ये ठेवला आहे गॅस. आपल्याला साखर पूर्ण विरघळून घेत झाली की आता कधी कधी साखरेला ना व्हाईट साखर दिसते पण आतमध्ये घाण खूप असते, तर आपल्याला ती घाण काढून घ्यायची, त्याला आपण मळी म्हणतो. मी एक दोन व्हिडिओमध्ये पण दाखवली आहे, तर आता आपण हा व्हिडिओ करतोच आहोत तर याच्यातही मी दाखवते आहे की ती मळी काढून घ्यायची, म्हणजे मग पाक एकदम स्वच्छ होतो. बघा छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साधारण एक दोन चमचे दूध घालूया. दुधाने काय होतं, ती घाण जी असते ना साखरेची ती सगळी वरती येते साईडला, मग आपण ती काढून घेऊया. साखर बऱ्यापैकी स्वच्छ होती त्याच्यामुळे एवढी दिसत नाहीये, काही विशेष घाण नाहीये, नाहीतर अशी काळी काळी पूर्ण घाण येते. बघा थोडीशीच निघाली आहे, अगदी थोडी.
जास्ती नाहीच आहे इथे खरं. आपण बघूया आपला पाक झालाय का. अजून तार येत नाहीये, थोडासा एक दोन मिनिट होऊ देऊ. आता मध्ये मध्ये ढवळत राहायचं, नाहीतर मग ते किनारीलाच सगळं गोळा होऊन जातं. पाक चारी बा-, सगळ्या बाजूनी चांगला होतो. हे बघा, मी इथे ताटलीत घेतलाय काढून, पण अजून आपला झाला नाहीये. बघा, आपला पाक झालाच आहे. आपण बघूया. दुसरी खूण म्हणजे हे अशी तार पडायला लागते न थांबता, आणि शेवटचा थेंब अगदी शेवटी हळूच पडतो. आपण गॅस बंद करू. यामध्ये घालूया वेलची पूड. आणि आपला पाक जास्त व्हायला नको त्यासाठी मी इथे एक चमचा तूप ठेवलं होतं, ते आपण एक ते दोन चमचे तूप याच्यामध्ये घालू शकतो. आपला पाक जास्त पुढे जात नाही.
तर आपण हा पाक जो आहे हे आपलं लाडवाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये ओतूया किंवा मिश्रणात हा ओतायचा किंवा मिश्रण पाक याच्यामध्ये ओतायचा. तर ही कढई मोठी आहे माझी, तर यामध्येच आपण हा पाक घालूया. मला इथे दिसेल बहुतेक, हे बघा. तर हे मिश्रण आपल्याला खूप पातळ दिसतं, खरं ते पातळच दिसायला पाहिजे कारण त्याच्यामध्ये रवा छान फुलणार आहे. तर आपण हे झाकून ठेवूया. आपण ह्याच्यावर झाकण ठेवून साधारण एक दीड तास, पण मध्ये मध्ये आपल्याला हलवायचं आहे, एखादा तास तरी आपल्याला वाट बघावी लागेल. हे बघा आपलं मिश्रण घट्ट होत आलंय, झालंच आहे जवळजवळ, पण बघूया आपण लाडू बांधण्यासारखा आहे का. अजून आपल्याला व्हायला पाहिजे कोरडं. परत आपण झाकण ठेवूया. हे बघा आपलं मिश्रण एकदम गार झालंय, म्हणजे कोंबट आहे. हाताला थोडासा चटका लागतोय, पण आता आपल्याला काय करायचं, हे सगळं ना ह्या ज्या गाठी झाल्यात, हे गड्डे झालेत ना, सगळे चोळून सॉफ्ट करून घ्यायचे. आणि जरी समजा तुमचं हे खूप मिश्रण घट्ट झालं, आता वाटलं की हे लाडूच होत नाहीयेत, तर काय करायचं की हेच मिश्रण ना मिक्सरमध्ये टाकायचं, एकदा फिरवून घ्यायचं पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून, आणि परत ताटात घ्यायचं आणि त्याच्यावरती एखादा चमचा म्हणजे वाटीत दूध घेऊन ठेवायचं, एक चमचा टाकायचं, बघायचं की आपल्याला लाडू वळता येतोय का.
परत एक चमचा टाकून बघायचं दूध, म्हणजे तुम्हाला वाटलं की बाबा आता लाडू माझा वळता येतोय, ते दोन तीन चमचे दूध टाकायचं, एकदम टाकायचं नाही, कारण मग एकदम टाकलं तर अजून काहीतरी बिघडायचं असतं. जसं जसं लागेल तसं टाकायचं. ह्याच्या ज्या गाठी आहेत, जो गोळा झालेला असतो ते पूर्ण मोकळं करून घ्यायचं. आणि सैल झालं समजा मिश्रण तर मग त्याला अजून थोडंसं वाट बघायची जरा आणि मग लाडू वळायचे. एक तर तुम्ही मि मिश्रण मिक्सरमधून बारीक करू शकता किंवा त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी अगदी उकळतं असंच दोन तीन चमचे वगैरे असं टाकून दुधाच्या ऐवजी, तुम्हाला शंका येत असेल पाणी दुधाने खराब होतील का काय म्हणून पाणी, पण गरम पाणी, मग ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बघा आपण ह्याचे सगळ्या गाठी मोडून टाकलेल्या आहेत, छान असं चोळलं गेलं आहे. आपल्याला लाडू बांधायला आपलं मिश्रण तयार झालं आहे. तर आपण लाडू बांधायला घेऊया. तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने. माझा लाडू छोटाच असतो, म्हणजे मी छोटेच बनवते, कारण जनरली एवढा मोठा लाडू कोणी खात नाही. आता तुम्ही ह्याच्यावरती पिस्ता किंवा बेदाणे वगैरे तुम्ही लावू शकता. हे बघा, इथे आपण बेदाणा लावलाय. हे बघा, आता मिश्रण आपल्या हाताला सोसवेल इथपर्यंत कोंबट आहे, त्यामुळे आपण आता फटाफट लाडू करून घेऊ. तुम्ही घाबरत असाल पाकासाठी तर एक वाटीचे का होईना तुम्ही करून बघा, तुम्हाला स्वतःलाच आवडतील. तुम्ही म्हणाल की अरे खूपच छान झाले लाडू. आपण याच पद्धतीने सगळे लाडू करून घेऊया. लाडू ना मीडियमच करायचा, जास्त मोठा नाही करायचा, कारण एवढा खाल्ला जात नाही. मग आपण दिला का लोक म्हणतात अर्धा करा, त्यामुळे लाडू छोटेच छान दिसतात.
इथे बघा आपले रवा आणि नारळ याचे लाडू तयार झालेले आहेत, अगदी मापातले आहेत. तुम्ही या पद्धतीने करा, अजिबात रेसिपी चुकणार नाही. तर हे फक्त तुम्ही रवा छान भाजून घ्या, खमंग भाजा, पांढरा स्वच्छ ठेवू नका, तर लाडू छान लागतात आणि टिकतात पण चांगले. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला खवा घालायचा असेल तर ज्या वेळेला आपण नारळ घालतो त्याच वेळेला तुम्ही ह्या प्रमाणामध्ये, या मापामध्ये शंभर ग्रॅम खवा घालू शकता. आता आपण एक लाडू फोडून बघूया. अतिशय सुंदर मऊ लुसलुशीत छान झा-, लाडू झालाय. हे बघा, खूपच सुंदर झालाय. याच प्रमाणामध्ये एकदम एक्झॅक्ट प्रमाण आहे, या प्रमाणात तुम्ही लाडू बनवा, तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. बघा आपण सगळे लाडू मोजले तर आपले लाडू साधारण हे नऊशे ग्रॅम भरलेत, कारण इथे दाखवतात ते एक हजार चौवेचाळीस, पण ह्या भांड्याचं वजन वन फॉर्टी फोर आहे. मग आपण जर ते मायनस केलं तर नऊशे ग्रॅम आपले लाडू भरले. दोन कप रवा आणि एक कप ओलं नारळ. अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईक लोकांमध्ये रेसिपी शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.